चोपडा तालुक्यातील चौगाव किल्ला, त्रिवेणी संगम, धबधबा पर्यटकांना भुरळ घालतोय. नैसर्गिक साधन संपत्तीने बहरलेल्या चौगाव पर्यटकांचे केंद्रबिंदू. पावसाळा सुरू झाला की अनेक पर्यटक व निसर्गप्रेमींना वेड लागतं ते गडकोट आणि पर्यटन स्थळांचं. अशातच त्यांना एक आठवतंय ते म्हणजे चोपडा तालुक्यातील चौगावचा किल्ला. तीर्थक्षेत्र त्रिवेणी महादेव मंदिर चौगाव आणि हे किल्ल्याच्या बाजूलाच जळगाव जिल्ह्यातील सर्वात उंच धबधबा, जो आता ओसंडून वाहू लागलाय. चोपडापासून 12 किलोमीटर अंतरावर असलेले चौगाव आणि तेथून अवघ्या 4 किलोमीटर अंतरावरील चौगावचा किल्ला, त्रिवेणी संगम व धबधबा. सध्या या ठिकाणी रोज शेकडो पर्यटकांची वर्दळ पाहायला मिळते. चला तर मग आपणही भेट देऊया.
पावसाळा म्हटला की पर्यटकांना वेध लागतं ते गड, किल्ले आणि विविध पर्यटन स्थळात. आज आपण चोपडा तालुक्यातील चौगावचा किल्ला जो आपण समोर पाहतोय, या किल्ल्यावर आलेलो आहे. या किल्ल्याचा जो परिसर आहे याला कोणी म्हणणार नाही की हा सातपुड्याचा, कोणी म्हणेल की हा सह्याद्री किंवा हिमालयासारखा हा पर्वत दिसणारा पर्वत आहे. या ठिकाणी जवळच असलेला खाली धबधबा, जो जळगाव जिल्ह्यात सर्वात उंच असा धबधबा आहे आणि या किल्ल्यावर खूप पर्यटकांची गर्दी यावेळेस यायला लागलेली आहे. तरी पर्यटकांनी येताना फक्त धबधब्या शेजारी जाताना स्वतःची काळजी घ्यावी किंवा गड किल्ल्यावर जाताना किंवा पर्यटन स्थळावर जाताना केर कचरा, प्लास्टिक किंवा इतर आपल्यामुळे त्या ठिकाणी घाण होईल असं कुठेही करू नका. चौगाव, तालुका चोपडा येथील किल्ले चौगाव या भागात आलेलो आहे. सातपुड्यात असलेला हा किल्ला अतिशय अपरिचित आणि दुर्लक्षित असा किल्ला आहे, परंतु 12व्या शतकातील हा किल्ला अतिशय सौंदर्यवान आणि पुरातत्व वस्तूंचे अवशेष असलेला हा किल्ला आहे. त्यातच महत्त्वाचं म्हणजे त्याच्या बाजूला जळगाव जिल्ह्यातील सर्वात मोठा धबधबा आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळतो. या ठिकाणी येताना खूप जंगलातून यावं लागतं. काही अंतरावर त्रिवेणी मंदिरापर्यंत किंवा किल्ल्याच्या पायथ्यापर्यंत मोटरसायकलने येतात, पण तिथून मात्र पुढचा प्रवास हा पायपीट करावा लागतो.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, चोपडा, जळगाव.